नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष नसीम खतीब आहेत. सध्या निलंगा नगरपालिकेची निवडणूक जी काही रणधुमाळी आहे सुरू झालेली आहे, याच पार्श्वभूमीवर आज आपण श्री खतीब सरांशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, भारतीय जनता पार्टीचे माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर हे सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणारं एक नेतृत्व असं म्हणून संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडे बघितलं जातं. तर आता आपण तर जवळपास माझ्या माहितीनुसार मागील चार पाच वर्षापासून भैयांच्या सोबत काम करत आहात, फार जवळून त्यांना तुम्ही बघत आहात, बघितलेले आहेत. नेमकं तुमचा काय अनुभव आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
संभाजीराव पाटील निलंगेकर हे एक असा एक नेतृत्व आहे निलंगा निलंगा मतदारसंघात ही सगळ्या की त्यांनी सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालत आहे आणि विकास निलंगा तालुक्याचा, निलंगा शहराचा विकास त्यांनी सगळ्या जाती धर्माला घेऊनच केलेला आहे, सगळ्या सर्वांचा विकास केलेला आहे. संभाजीराव पाटलामध्ये हा गुण आहे, सर्व जाती धर्मांना घेऊन जाणे आणि त्यांची अडीअडचणी प्रत्येक म्हणजे अडचण जी कुठं आली असेल तर तिथं मदत करणे, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणे हा त्यांचा फार चांगला गुण आहे.
भैयांनी निलंगा नगरपालिकेच्या माध्यमा माध्यमातून असो किंवा आमदार फंडाच्या माध्यमातून असो, शहराचा आणि मतदारसंघाचा मोठ्या प्रमाणात कायापालट केला अशा प्रकारचा दावा भारतीय जनता पार्टीच्या गोटातून केला जातो. तर आता नेमकं आपल्या मुस्लिम समाजासाठी मोठ्या प्रमाणात विकास निधी त्यांनी आणला असा पण त्यांचा दावा आहे. तर समजा मी चुकत नसेल तर असं म्हणलं जातं की लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा शादीखाना आणि पहिला शादीखाना संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या विकास निधीच्या माध्यमातून निलंगा शहरामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर आपल्या निलंगा शहरातील पीरपाशा दर्गा असो किंवा दुसरा आणखी आपला
दादापीर दर्गा
दादापीर दर्गा असो, तर या दर्ग्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात विकास निधी आणलेला आहे. तर आता नेमकं काय सांगाल तुम्ही आम्हाला, मुस्लिम समाजाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निधी आणलेला आहे, तर वस्तुस्थिती काय आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
वस्तुस्थिती अशी आहे, इतर जिल्ह्यापेक्षा लातूर जिल्ह्यात त्यातल्या त्यात निलंगा तालुकामध्ये एवढा मोठा शादीखाना, जे की लातूरमध्ये त्याचा हे जो शादीखाना त्यांनी म्हणजे दिले, तिथल्या नेतृत्वाने दिलेले नाही, निलंगा तालुक्याला, निलंगा शहराला एवढा मोठा शादीखाना आहे, त्यांनी दोन शादीखाने ती ईदगाह मै नवीन ईदगाह मैदानमध्ये दिलेले आहेत, ज्याची चार चार ते पाच कोटी रुपये ते त्यांनी तिथं दिलेला आहे. दर्गा दादापीरमध्ये त्यांनी तिथल्या म्हणजे लहान शादीखाना एक कोटीचा तिथं दिलेला आहे. पि दर्गा पीरपाशामध्ये दिलेला आहे. सर्व मुस्लिम समाजाला सर्वात जास्त निधी दिलेला असेल, सर्व न्याय दिलेला असेल तर हा मुस्लिम समाजाला मोठा निधी देऊन त्यांनी मुस्लिम समाजाशी मुस्लिम समाजाला न्याय दिलेला आहे,
म्हणजे मुस्लिम समाजासाठी मोठ्या प्रमाणात विकास निधी देण्यात आलेला आहे, संभाजीराव पाटील निलंगेकर आणि अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
देण्यात आलेला आहे.
काय सांगाल तुम्ही? काय काय वेगळेपण आहे किंवा काय सांगाल तुम्ही? का तुम्ही नेमके यांच्या नेतृत्वाकडे आकर्षित झालेला आहात?
ह्या दोघा भावामध्ये
हां
मा आमचं बघायचं नाही, हे दृष्टिकोन असा आहे की हे विकास विकासांची ह्या दोघा भावामध्ये तळमळ आहे.
हम्म हम्म हम्म
या कोणती योजना असेल, कोणत्याही ह्या असेल तर स अरविंद पाटील निलंगेकर हिरेहिरीने तिने आपल्या निलंग्याचा विकास कसं करायचं आणि नाल्या रोड हे वगैरे ह्या दोघा भावांनी ठरवायचं आणि ज्या समा म्हणजे या गल्ली बोळामध्ये आपला निधी विकास कसं होईल साधता येईल हे अरविंद पाटील आणि संभाजीराव पाटील हे विकासाचे एक महामेरू आहेत असं मला समजतं.
तर आता भारतीय जनता पार्टीची जी काही उमेदवाराची जी काही यादी आहे त्यावर जर समजा आपण नजर फिरवली तर असं लक्षात येते की शहरातील पाच जे काही नगरसेवक आहेत या ठिकाणी मुस्लिम समाजातील काय व्यक्तींना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर याकडे कसे पाहता तुम्ही? समाधानी आहात का? काय सांगाल तुम्ही?
संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी प्रत्येक समाजाला न्याय दिलेला आहे. तेवीसपैकी पाच मुस्लिम समाजांना हे नगरसेवक पदाचे त्यांनी तिकीट दिलेले आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करीत आहेत हे दोघं भाऊ. आणि त्यांनी प्रत्येक समाजाला न्याय दिला. यापूर्वी मी सांगतो, काँग्रेसच्या राजवट याच्यामध्ये जेव्हा दादा होते तेव्हा नगर परिषदेचा अध्यक्ष कोणी झालेलं नाही. संभाजीराव पाटील आणि अरविंद पाटील निलंगेकर यांनी असं ठरविलं की बाबा आपल्याला मुस्लिम समाजाला न्याय द्यायचा आपल्याला आणि मुस्लिम समाजाचा अध्यक्ष करायचा आहे आम्हाला, असं त्यांनी समाजा आमच्या समाजाला त्यांनी न्याय दिलेला आहे. जे की हे आमचं म्हणजे हे आमचं भूषण आहे की समाजाचं तिने विचार केलेला आहे आणि आमच्या समाजाला न्याय दिलेला आहे.
तर आता सध्या जर आपण बघितलं, संजय हलगरकर यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. तर संजय हलगरकर यांना उमेदवारी देऊन भारतीय जनता पार्टीने मराठा समाजाला न्याय दिला आहे का? तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
अगदी बरोबर आहे, त्यांनी न्याय दिलेले आहे. आणि संजय संजयजी हलगरकर हे निष्कलंक माणूस आहे. त्यांचे वडील प्रमोदजी हलगरकर, त्यांची आई डॉक्टर, ही समाजाची सेवा केलेली आहे त्यांनी. निलंगा शहरामध्ये हे नामांकित डॉक्टर, त्यावेळेचे नामांकित डॉक्टर होते. त्यांनी तीस ते चाळीस वर्ष हे प्रत्येक समाज, ह्या समाजाचा आणि त्या समाजाचा असं काय विचार न करता त्यांनी आपली सर्व समाजांची सेवा केलेली आहे. संजय हलगरकर हे निष्कलंक आहेत, त्यांना उमेदवारी देऊन हे न्याय दिलेला आहे असं मी समजतो.
सर, आत्ताच तुम्ही सांगितलं की संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निलंगा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी आणलेला आहे आणि विशेष करून मुस्लिम समाजासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात विकास निधी आणलेला आहे, तुम्ही आत्ताच सांगितलं. मग आता सध्या पालिकेची निवडणूक चालू आहे, या पालिकेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज मोठ्या संख्येने संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीमागे उभा राहील का? काय वाटतं तुम्हाला नेमकं?
अगदी उभा टाकतील, कारण काय, त्यांनी सगळ्यांना न्याय दिलेला आहे. का उभा टाकू नये, का मुस्लिम समाज का बरं मतदान देऊ नये त्यांना? त्यांनी आजपर्यंत जे विकास केलेला आहे सर्व समाजांचा केलेला आहे. त्यांना त्यांचे हात बळक मतदार म्हणजे काय म्हणू त्याला, विकास निधी हे आपल्या तालुक्याचे आमदार आहेत. हे यांना नगर परिषदच्या जर यांच्या ताब्यात दिले तर विकास निधी आणतील त्यांनी, फार मोठा निधी आपल्या शहराचा विकास होईल. आणि पाणी नळ योजना मराठवाड्यात नसेल तशी त्यांनी ती पाणी योजना निलंग्यात केलेली आहे. मरा एवढं पाणी कोणत्या तालुक्यात एवढं पाणी हे नाही.
बरोबर बरोबर बरोबर
नगर परिषदच्या माध्यमाने त्यांनी शंभर कोटी रुपये या नळ योजनेला आणले.
बरोबर.
आता ड्रेनेजचं काम चालू आहे, विकास काम सगळं एका जाती धर्माचं नाही, सगळे निलंग्याचा विकास आहे. त्यांनी सर्वांचा विकास बघते त्यांनी. हा असला नेता यांना यांना बळ द्यायला पाहिजे आणि यांच्या साथ द्यायला पाहिजे. हे असलं माझं मुस्लिम समाजाला आव्हान आहे. ह्या विकास पुरुषाला आपण साथ दिली पाहिजे आणि सर्व समाज यांचा साथ दिला पाहिजे, असं माझी कळकळीची विनंती आहे.
काय वाटतं सर, नेमकं काय राहील चित्र निवडणुकीचं या?
या या निवडणुकीचं चित्र असेल, विकास बघून लोक श्री संभाजीराव पाटील निलंगेकर, श्री अरविंद पाटील निलंगेकर यांच्याशी पाठीशी सक्षम उभा राहील असं मी अपेक्षा करतो आणि मी आव्हान करतो सगळ्या सर्व समाजाने, दलित असो, मुस्लिम असो, मराठा असो आणि इतर कोणतेही जातीचे लोक असतील तर संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीशी उभे राहावं ही माझी कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद.